नमस्कार मित्रांनो, मी Lavesh Karambele स्वागत करतो आपल्या एक नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग आहे रक्षाबंधनचा. तर बघा, सकाळी उठल्यापासून नुसती बकबक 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 लावली आणि माणसाने पण काम करावं. बघा, हा हा हा. ही आज शांत आहे, ही शांत आहे आणि हिला हिला बडबड करायला लागली बघा. तर आपण आता जाणार आहे पहिलं माझ्या ताईकडे, सगळ्यात मोठी ताई. तर आता डायरेक्ट ताईकडे गेलो की शूट करतो. आज मी माझ्या सगळ्या बहिणी, त्याशी मित्रांना, ऑफिसमधल्या मित्रांची ओळख करून दिली ना, आज माझ्या सगळ्या बहिणींशी तुम्हाला ओळख करून देतो. तर चला, तर आम्ही आता ताईकडे आलोय. थांबा.
A few moments later.
तर नमस्कार मित्रांनो, मी आता मगाशी जसं आम्ही मुलुंडला होतो, मुलुंड म्हणजे आपल्या ठाण्यातच होतो आणि तिथून मी ब्लॉगच करायला विसरून गेलेलो आणि आता आम्ही बदलापूरमध्ये आलो आणि इकडे जोरदार पाऊस. आम्ही छत्री ना आणलं, रेनकोट पण नाही. बघा, चप्पल तोडून बसले ट्रेनमध्ये. म्हणून सांगतो हिला गाडीने फिरतं नाही, नुसतं ट्रेनने फिरायला पाहिजे. आणि आता आयुष येतोय म्हणून आयुषसाठी थांबलोय ते स्टेशनला.
तर आता पाऊस कधी जातोय त्याच्यावरती. तर चला बाय बाय डायरेक्ट. अरे पहिली गोष्ट, एक गोष्ट तर राहिली, आम्ही कशाला आलोय बदलापूरला, काय भाऊबीज वगैरेसाठी ना आलोय. तर आम्ही आलोय इथे भजन आहे, ते आयुष वगैरे जे भजनाला जातात ते भजन आपल्याला बघायचं आणि जर आवडलं तर तेच भजन आपल्याला गणपतीला आपल्या इथे ठेवायचं. त्यासाठी मी बघायला आलो कसं असतं भजनांचं. तर डायरेक्ट आता भजन चालू करतील, डायरेक्ट तिकडेच भेटेल. तर चला बाय बाय. तर आम्ही आता फायनली इथे पोहोचलोय. पाऊस आहे आणि त्यामुळे मी शूट नाही केलं. आणि हे बघा इथे घर आहे, इथे हे चालू आहे, सिद्धी आम्ही सगळे आलोय एकत्र. तर आता भजन चालू झालंय. मी आता जेव्हा थांबतील त्याच्यानंतर डायरेक्ट शूट करतो. चला बाय बाय.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, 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 तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. जय घोष बोला गणपती बाप्पा. मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते नवाची, कंठे नसे माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव अन्य सुंदर कंठी बाळा, ऐकुया जय जय मन माहे गुरुतुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव कपूर भोळा भोळा देवी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा विवाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. प्रेमी आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणीन मा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता.
तर आता भजन संपलंय, आम्ही निघालो आता बदलापूरवरून. आणि हे बघा आयुष कंपनी, आयुष कंपनी भजन कसं झालं सांगा आता.
आम्ही आमचंच भजन आहे, तर आम्ही भजन आम्ही नेहमी डेंजर करतो, जसं आज झालं तुम्ही बघू शकता व्हिडिओ. सॉरी हा, छत्री दिसली
नाही दिसली, नाही दिसली. चला
तर भजन बघितलं असेल तुम्ही कसं झालं भजन. नेहमीप्रमाणे एकदम भारी भजन होतं. जर का तुम्हाला भजन पाहिजे असेल तर सांगा, आयुष मोरेला कॉन्टॅक्ट
नंबर तर सांग, कॉन्टॅक्ट कर कसा करणार.
757506525790. आता एक काम करतो, कॅमेरा जरा इकडे फिरव. हा अंदा
कधीची चष्मा मी लावून बसले का आता हा कॅमेरा कधी माझ्याकडे फिरवते बघते. हा फिरवतच नाही. जाऊ दे, काढते चष्मा, गॉगल. खरंच आंधळ वाटते याच्यामध्ये. आता दुनिया दिसायला लागली. काय म्हणतो?
काय ना, मस्त जेवलो मस्त, आता घरी चाललो आपापल्या घरी.
हॉटेल जलपरी.
चला आपापल्या घरी.
मंगलमूर्ती.
चला गाणं तर घ्या, गाणं तर घे.
जास जास.
ए घे ना कल्पेश दादा. आवाज आवाज.
आलाच कसं
ए जरा तिकडून स्टँड बाय घेते का?
सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता, तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता.
डोंगराची.
तर आम्ही आता आलोय मुलुंडला. आपल्या घरी आलोय आपण. आणि ॲश आपल्याकडे ॲश आहे मित्र, माझा मित्र. अदे हाय. चल, माझं भूक आहे. तर आता चला, दीदीकडे गेलेलो आम्ही. हे बघा, आता हिच्याकडे, आता हिच्याकडून आपण राखी बांधून डायरेक्ट मामाकडे. कशी बघते बघा.
A few moments later.
तर आपण आता फायनली मामाच्या इथे पोचणार आहे साळमाळ्यावरती.
आणि सगळ्यात मोठी माझी दुश्मन हे बघा. तर चला आता आतमध्ये जातो आणि नंतर शूट करतो.
बोल.
बोलायचं नाही.
का? आम्ही इथे काढतो ना. तर आमच्या बहिणीने एवढ्या मोठ्या रशी आणली तर डायरेक्ट करगोटले. ए, रक्षाबंधन झालं, डायरेक्ट कमरेलाच बांध. मला तर तेच वाटलं की तिच्या राख्या आणणार आहे आपल्या नावाच्या. तर हे आमचं दिवाळीचं स्वस्तवालं.
हेच गाणं चालू होतं माझा.
अरे बाप रे, सगळ्यांना पुढे बांधणारी लवकरला मागे. 2 बहिणींनी पाठी पुढे बांधलं नाही.
दुश्मन आपली कोणालाच माहित आहे. तो मामाची रिएक्शन बघू आपण, थांबा.
ए सागर उठ, सागर उठ.
केक कोणाच्या नावाचं आहे बघा. मामा कमी आहे.
उचल ना, उचल ना, हे टाकू ना.
3 दिवस.
आता ह्यांनी ना केक आणला आणून.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear papa. Happy birthday to you.
तर आता वाजलेत किती तुम्हाला दाखवतो. दाखव किती वाजले.
12:42.
आणि
माझा मोबाईल खराब झालाय, नवीन घेऊन पण देत नाही माणूस आम्हाला.
बघा, 1 2 4 3 आणि हे बघा, हे बघा, हे वरती कर ना.
1 2 4 3 4.
आणि आमची आहे रक्षाबंधन एवढी. 1 2 3 4 5 6 7 8. 8 म्हणजे खिसा खाली. आणि त्यामध्ये मी दोन बहिणीला पैसे दिलेत विसरलोय. मग बायकोनी पण मला आठवण नाही करून दिली बघा.
मला पण पैसे नाही दिले साधे, एक रुपया पण नाही दिला मला.
तर हा, जाऊ दे, आता वाजलेत खूप आणि आम्ही आता ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा.
कोणाला नव्हते टाकले तू पैसे?
Bye bye.